इकडे लक्ष दे. लास्ट वाला अरविंद जाधव, नाव किशोर, संघर्ष, तू पण आणि तू पण, सगळ्यांचे नाव घेतले. मुलींमध्ये अनिता. ग- गणित तुम्हाला शिकायचं आहे का नाही शिकायचं एवढं सांगा मला. शिकायचं आहे. गव्हर्नमेंट तुम्ही अकॅडमी कशासाठी लावली? गव्हर्नमेंट जॉब मिळावं म्हणून. हे कधीही विसरू नका की मी क्लासला जातो, बसतो, खातो, सर वरडले का पळतो, सर इकडे तिकडे गेले का मध्येच कल्टी मारतो, सरांचं लक्ष राहिलं का मी करतच नाही. असं करून तुम्ही स्वतःच्या पायावरती एवढा मोठा दगड घेऊन मारताय. ही रियालिटी आहे. पैशाची किंमत ठेवा. जो पैसे कमवतो ना त्याला पैशाची किंमत असते. तुमच्या आईबापांनी पैसे भरलेत, तुम्ही कमवून भरले असते तर तुम्हाला किंमत राहिली असती. आईबापांनी भरले तर त्या किमतीचा जाणीव ठेवा. जगातला कुठल्याही शिक्षकाजवळ तुम्ही जर शिकायला गेलात, तुमची इच्छाशक्ती असेल तरच तुम्ही शिकू शकता. शिक्षकाचं काम आहे रस्ता दाखवणे. रस्त्यावरती चालायचं कोणाला हे येत नाही ना. आता बघा, विद्याचा मी बघितलं, बसलो पाच मिनिटं, मला कळालं की गणित तिचं चांगलं आहे, डोक्यात लगेच शिरतंय, सोडवतोय चांगलं, पण ती मार खाते जीके मध्ये. बरोबर आहे बेटा? मग तुला काय करायचंय, एक पुस्तक आहे नोबल प्रकाशनाचं, घेतलेस? घेतलेस? किती पेज वाचले आतापर्यंत? पूर्ण संपवलं. आणि काय वाचलंस? भारताचा भूगोल, महाराष्ट्र आणि भारत संपवलं. किती दिवस झाले घेऊन? एक महिन्यात पन्नास एक पेज वाचले असतील, बरोबर आहे? तर एक काम कर, पुस्तकाला अगरबत्ती लाव, दिवाबत्ती करून ठेवून देत असच. आपली बाजू कोणती कमजोर आहे लगेच शोधायचंय आणि त्याच्यावरती लगेच काम करायचंय. येत नाही सोडून देऊ चालणार नाही. आयुष्यात तुम्हाला सक्सेस व्हायचंय ना, गोळा जात नाही ना, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा, गोळा गेलाच पाहिजे. हा टॉपिक जमत नाही ना, त्याची प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा, तेव्हा टॉपिक आलाच पाहिजे. असं करा, स्वतःला तयार करा, आलाच पाहिजे, करावंच लागेल, पर्याय नाही. लक्षात घे, महाराष्ट्राचा भूगोल झाला, कमीत कमी तुमच्या माहितीसाठी सांगतो मी, एका महिन्यामध्ये अख्खा पुस्तक संपला पाहिजे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र, भारत, इतिहास, राज्यघटना सर्व सर्व संपलं पाहिजे. तुमचा रोजचा अभ्यासाचा स्पीड म्हणजे अभ्यास करावं किती, सहा तास तुमचा अभ्यास झाला पाहिजे. बाकीचं तुम्ही कुठेही काही झक मारून या, तुम्ही काही करा, इकडे फिरायला जा, तिकडे फिरायला जा, व्हॉट्सअप करा, मेसेज करा, काही करा, पण लक्षात ठेवला ठेवा दिवसातून सहा तास अभ्यास झालाच पाहिजे. पोलीस होणं एवढं सोपं नाही. सतरा हजार जागा, सतरा लाख फॉर्म, या लाखामधून तुम्हाला यायचंय. मग तुम्हाला यायचं आहे तर तुम्हाला लाखांपेक्षा वेगळं काहीतरी करावं लागेल, नाहीतर आजकाल अकॅडमीचा काळ नाही. जिथं जाल तिथं पाच किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला दहा बारा अकॅडम्या भेटतात. मग हॉस्टेल सकट सगळं लोक मुलं एक एक लाख रुपये वर्षाची फी भरतात हॉस्टेलला, माहितीसाठी सांगतो. आणि जाऊन काय करणार, या पोरीच्या नांदी लाग, तिने नाही म्हटलं त्या पोरीच्या नांदी लाग, तिने नाही म्हटलं दुसऱ्या पोरीच्या नांदी लाग, अख्खा वर्ष वाया घालवतो. दोन दोन तीन तीन वर्ष हॉस्टेलमध्ये राहून एक दीड लाख रुपये वर्षाला फी फुकट येतं का? आपल्याला जाणीव पाहिजे त्या गोष्टीची. मी तुम्हाला काय म्हटलो, मजा मारला मजा मारायला पूर्ण आयुष्य आहे तुम्हाला, ऐश करायला, फिरायला, खायला प्यायला सगळं आयुष्य पडलंय. एक वर्ष स्वतःसाठी द्या. तयारी अशी करा की शंभर टक्के काम झालंच पाहिजे. येत नाही दहा वेळा करा. तुला मी सांगितलं काय करायचं, लक्षात ठेव. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस तू महाराष्ट्राच्या भूगोलावरती काम करतेस, बरोबर आहे. महाराष्ट्राचा भूगोल एवढं जास्त नाहीये, एका दिवसात संपतो. लय तर लय दोन दिवस, चार दिवसानंतर परत रिव्हिजन करायचं. लक्षात घे, जे आपण टॉपिकचा अभ्यास करणार चार दिवसानंतर परत रिव्हिजन करायचा. असं तुमचा शेड्यूल तुमच्या टायमिंग नुसार तुम्हाला बनवायचं आहे. मी तुमच्या घरी येऊन तुमच्या जागेवरती अभ्यास करणार नाही किंवा तुमच्या जागेवरती मी परीक्षा देणार नाहीये. परीक्षा तुम्हाला द्यायचं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, एक दोन तीन चार पाच, पाच पोरांचे नाव घेतले मी आता, पाचचे पाच संक्षिप्त रूप द्या. काय असतं संक्षिप्त रूप द्या? जे आता आपण करत होतो ते, म्हणजेच काही आकडे टाकायचे, गुणिले पाचशे छेदामध्ये दोनशे, चला भागाकार करा. काही आकडे टाकायचे, स्वतः भाग द्यायचा, समजलं? काही आकडे टाका, एकशे पंचेचाळीस into one zero five into पंधरा, चला काही आकडे टाका, काही आकडे टाका, मला मतलब नाही. आणि तर तुला पण हा, असे कमीत कमी दोनशे एक्झाम्पल मी पुढच्या लेक्चरला चेक करणार.
जोपर्यंत तुम्हाला हे येत नाही तोपर्यंत कितीही वरून देव तुम्हाला गणित शिकवायला आला तरी तुम्हाला तुम्ही शिकू शकत नाही. हे जमलंच पाहिजे, भागाकार जमलंच पाहिजे, कट करून प्रश्न सोडवणे जमलंच पाहिजे, पर्याय नाही. वाटल्यास ज्यावेळेस तुम्हाला कन्फ्युज झाला, राठोड सरांनी काय सांगितलं आम्हाला आठवत नाही, त्यावेळेस एक काम करायचं, हा टॉपिक दिलाय तुम्हाला, संक्षिप्त रूप द्या, युट्यूबला टाका, माझ्यापेक्षा चांगल्या चांगल्या शिक्षकांचे व्हिडिओ येतील, ते बघा. तिथून शंभर टक्के नाही समजलं पुस्तकांचा वापर करा, तिथून नाही समजलं पुढच्या लेक्चरला मला विचारा, मी सांगेल. बघा, प्रत्येकाकडे अँड्रॉइड फोन आहे, स्मार्टफोन आहे, त्या स्मार्टफोनचा स्मार्टपणे यूज करा. नुसता इंस्टाग्राम फेसबुक वरती आपला तुम्ही आत्ताच्या कंडिशनला हे स्मार्टफोन विद्यार्थ्यांसाठी अतिशय घातक आहे, अतिशय घातक आहे. कारण माणसाला सर्वात जास्त काय आवडतं रे? काय आवडतं? काय आवडतं? एंटरटेनमेंट. काय आवडतं? एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट. आपला वेळ गेला पाहिजे. मग ते रील्स बघण्यात असेल, पिक्चर बघण्यात असेल, कुणाला वेब सिरीज बघायला आवडत असेल, बरोबर आहे का चुकीचं बोलतोय? रियालिटी आहे, तुम्ही ऍक्सेप्ट करणार की नाही ना? काही ना रील बनवायला आवडतं, तुमच्यापैकी असेल कोणतरी इन्स्टावाले, फेसबुकवाले, तिथं आवडतं, बरोबर आहे का चुकीचं आहे? बघा, पहिली गोष्ट तुम्हाला करिअर कशामध्ये करायचं ना हा डिसाईड करून घ्या. तुम्हाला सरकारी नोकरी पाहिजे तर सरकारी नोकरीसाठीच प्रयत्न करा. आता मी तुम्हाला परत बोलतोय, अख्खा आयुष्य आहे तुम्हाला आयुष करायला, फिरायला, खायला, प्यायला, पिक्चर बघायला, रील्स बघायला, सगळ्या गोष्टी करायला अख्खा आयुष्य फक्त एक वर्ष स्वतःसाठी द्या. काय द्या? एक वर्ष स्वतःसाठी द्या आणि संकल्प करा, आई बापांचे पैसे वाया घालवू नका. स्वतःला असं वचन द्या किंवा काही करा. नाही सरांनी सांगितले मला सहा तास अभ्यास करायचा आहे, बस. जो व्यक्ती सहा ते आठ तास रोज अभ्यास करेल त्याला कुठल्याही क्लासची गरज पडत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. ज्याचं सहा महिने आठ महिने क्लास करून झाले त्याला परत क्लासला बसायची सुद्धा गरज पडत नाही किंवा क्लास करायची गरज पडत नाही, जर तुम्ही सहा ते आठ तास अभ्यास करत असाल रोज.
आणि ते पण एकदम व्यवस्थितपणे step by step revision plus अभ्यास, रिव्हिजन प्लस अभ्यास. कन्फ्युज झाला, नाही समजला, मोबाईल काढला, ठेवला, युट्यूब लावला, बघितलं व्हिडिओ, कन्सेप्ट क्लिअर, पुढे चालायचं, कन्सेप्ट क्लिअर, पुढे चालायचं. आता पहिलेसारखं राहिलेलं नाही, लक्षात घ्या. शिक्षकांचं काम काय शिल्लक राहिलंय माहिती? तुमच्याच माहितीसाठी सांगतो, शिक्षकांचं काम फक्त एवढंच राहिलंय, बाळांनो असं अभ्यास करा. शिकवायची गरज नाही कोणत्या शिक्षकाला, कारण स्टडी मटेरियल भरपूर अवेलेबल आहे तुमच्याकडे. तुमच्या मोबाईलमध्ये एवढा स्टडी मटेरियल अवेलेबल आहे की तुम्ही थकणार पण स्टडी मटेरियल संपणार नाही. शिक्षकांची गरज नाही, तुम्ही स्वतःहून केला तर. म्हणून आजपासून डिसाईड करा. एक वर्ष झाले, पंचेचाळीस मला मार्क भेटतायत, मनावर घेऊ नका, बोलायचा राग येऊ देऊ नका, आलं तर मला फरक पडत नाही. पंचेचाळीस मार्क घेतायत, पन्नास मार्क घेतायत, याच्यापेक्षा वाईट गोष्ट कोणतीच नाही. तिची नाही, तुमची पण अवस्था तीच आहे. रोहित उदाहरणार्थ तोच आहे. म्हणजे सांगतोय काय मी तुम्हाला, सहा महिने होत आले, आठ महिने झाले आणि तुम्हाला जर एवढे मार्क पडतायत चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, तर याच्यापेक्षा वाईट काहीच नाहीये, लक्षात घ्या, काहीच नाहीये. मग तुम्ही काय करता? रोज सहा तासापैकी सर आम्ही दोन तास ग्राउंडला करतो, दोन अडीच तीन तास ग्राउंडला जातात, त्याच्यानंतर एक वाजेपर्यंत समाधान शिकवतात. अरे एवढे भारी समाधान शिकव समाधान सर शिकवतात, तुमचं लिहितं सगळ्यांनी, ते परत कधीतरी वाचतं, मग ते लक्षात राहतं, मग का राहत नाही लक्षात? ते गणित पण शिकवतात, मग तरी तुम्हाला नफा तोटा माझ्यासमोर त्यांनी तुम्हाला शिकवलेलं आहे, मला आठवतंय, तरी तुम्हाला येत नाही. याचा मागचा कारण एकच आहे, तुम्ही कधी आयुष्यात रिव्हिजन देत नाही. ही खरी गोष्ट आहे. आज वाचलं, आजचं झालं ना, बघू उद्याचं, उद्या दुसरा टॉपिक होईल. अभ्यास एक अशी गोष्ट आहे, कालांतराने विसर पडतो, विसर पडतो ना. आता तुम्ही मला सांगा, दहावीमध्ये तुम्ही ज्यावेळेस होता त्यावेळेस तुमचे दहा दहावीतले जे काही विद्यार्थी असतील, दहा, पंधरा, वीस, पन्नास, सगळ्यांचे नावं त्यावेळेस तुम्हाला माहित होते. आता जर तुम्हाला विचारलं तर मोजके पाच सहा लोकांचं नाव लक्षात राहणार. खरी गोष्ट आहे का चुकीचं आहे? म्हणजे तुम्ही जर माणसाला विसरू शकता, मग अभ्यास काय चीज आहे का? म्हणून रिव्हिजन देणं गरजेचं आहे. समजलं? ठीक आहे, चलो.